हां, okay ओके ओके म्हणजे तुम्ही थोडक्यात जो बिझनेस आहे तुमचा एक स्टँडर्डाइज आहे.
ते पण आम्ही यूज नाही करत. आम्ही DEP oil standard use करतो. स्टँडर्ड एक मेंटेन करतोय आणि प्लस मानवाच्या सुरक्षिततेचा विचार पण केला जातो त्याच्यामार्फत, कारण ही अगरबत्ती आम्ही स्वतः पण घरात यूज करतो.
अच्छा, विचार पण करतात. हां, हो, ओके. फार फार चांगलं आहे. आणि तुम्हाला हे व्यवसाय करताना तुम्हाला काही अडचण अशी जाणवली जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती या बिझनेसची?
सुरुवातीला सर मार्केटिंग महत्वाची आहे. हा एक टॉपिक आहे मार्केटिंगचा, त्याच्यामध्ये त्यासाठी कष्ट घेतले तर होणारच.
हां हां, बरं. हं. ओके.
सर, पहिले कन्फ्युजन होतं, आपण हा व्यवसाय करतोय पण मग याच्यामध्ये मार्केटिंग होईल किंवा नाही.
हां हां
पण मग आम्ही शक्यतो पहिल्यांदा लोकांशी संपर्क साधला.
हां हां, हो हो,
ह्या म्हणजे जी पद्धत आपल्याला करायची आहे, जो व्यवसाय करायचा आहे त्याचं पहिले प्रशिक्षण घेतलं आम्ही आणि त्याप्रमाणे आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला.
हां, हो हो, हां हां, ओके,
स्टार्टिंगला घरोघरी जाऊन पण आम्ही अगरबत्त्या विकल्या, सर्व काही केलं असं.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, Okay okay.
पण आता बऱ्यापैकी
लोकांना त्याच्यातली आवड
अच्छा अच्छा अच्छा,
मार्केटिंगचं माहीत झालं.
पण निर्माण झाली.
ओके ओके, हां, असं. तर आम्ही आलो आहे AVS टेक्नॉलॉजीमधून, आमचं डिजिटल मार्केटिंग चालतं.
Okay sir.
तर आम्ही तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकतो हे तुम्ही मला सांगा, म्हणजे तुमच्या एक्सपिरियन्सद्वारे सांगा.
Sir actually डिजिटल मार्केटिंग करण्या इतपत आमचा अजून बिझनेस मोठा झालेला नाहीये.
तुमचा जो जो प्रोडक्ट आहे तो आम्ही डिजिटली कसा तुम्हाला म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवू शकतो किंवा कशा प्रकारे मदत करू शकतो?
सर, जसं अमेझॉन कंपनी आहे, ऑनलाईन आपण बुकिंग केलं तर त्या पद्धतीने आपण हे करतो.
हां हां,
जसं आम्हाला क्वालिटी, याच्यामध्ये क्वालिटीला आम्हाला प्राधान्य द्यावं लागेल, अगोदर लोकांपर्यंत पोहोचावं लागेल, आपली एक ॲडव्हर्टाईज निर्माण करावं लागेल.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर, हो हो,
म्हणजे छोट्यातून मोठा व्यवसाय जेव्हा तयार होईल, त्याला ब्रँड तयार करावा लागेल, तेव्हा लोकांपर्यंत अमेझॉन सारख्या ठिकाणी कंपनी सारख्या आपल्या व्यवसायामध्ये भर पडेल.
बरोबर. हां हां, भर पडणार. हो, बरोबर. तुम्ही क्वालिटीला प्राधान्य दिलंय थोडक्यात.
की घरबसल्या लोकांना जर क्वालिटी आवडली तर
क्वालिटीला.
हो, बरोबर.
घरबसल्या लोक मागवू शकतील.
ते फार चांगलं वाटलं आम्हाला बोलून. धन्यवाद.
ठीक आहे, thank you, thank you.